नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजार भाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
येवला उन्हाळी कांदा बाजारपेठ केम केम दर नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकतीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा बाजारपेठ केम केम दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बत्तीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तेहतीसशे रुपये क्विंटल. लासलगाव उन्हाळी कांदा बाजारपेठ केम केम दर अकराशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चौतीसशे सत्तर रुपये क्विंटल. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बाजारपेठ केम केम दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चौतीसशे एक रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा बाजारपेठ केम केम दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. सिन्नर उन्हाळी कांदा बाजारपेठ केम केम दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकतीसशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे एक रुपये क्विंटल. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा बाजारपेठ केम केम दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकतीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल. कळवण उन्हाळी कांदा बाजारपेठ केम केम दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आहेत आतापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चलत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.